धनगर समाज खंबीरपणे सुशीलकुमार शिंदे यांच्या पाठीशी उभा असणार आहे, असं वचन धनगर समाज बांधवांनी सुशीलकुमार शिंदे यांना दिलंय.
महाराष्ट्रातील धनगर समाजाची एस टी आरक्षणाची प्रमुख मागणी असताना कॅबिनेटच्या बैठकीत ठराव पास करून आरक्षण देतो असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी बारामतीच्या सभेत दिलं होतं. त्याला पाच वर्ष होऊन गेली तरी आश्वासनाची पूर्तता करण्यात राज्य सरकार अपयशी ठरलं आहे. धनगर समाजाची यामध्ये घोर निराशा व फसवणूक झाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर धनगर समाजास आदिवासी सवलती लागू करतो असं आश्वासन दिलं जात आहे. या खोट्या भूलथापांना धनगर समाज भीक घालणार नाही असं म्हणत धनगर समाजातील असंख्य पदाधिकारी यांनी माजी महापौर अरुणा वाकसे यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरसेवक चेतन नरोटे यांच्यासह अनेक धनगर बांधवांनी शिंदे साहेबांनाच धनगर समाजाचा पाठिंबा आहे असा शब्द दिला.
घोंगडा आणि काठी दिली होती, त्या काठीने मारा म्हणाले कोणाला तरी. तर आता आल्याबरोबर ढोल हातात दिला आणि घोंगडं घातलं, भंडारा लावला. हे प्रेमाचं प्रतीक मी समजतोय. आमचा हा एकेकाळी रानावनात फिरणारा हा समाज स्वातंत्र्यानंतर हळूहळू हळू सुधार सुधारत गेला. तसं जर पाहिलं तर आमच्या सोलापूरला दोन नेते होते, गणपतराव देशमुख आणि आनंदराव देवकते. तर ह्या सगळ्या नेत्यांनी इथं सगळं आपलं काम केलं. मला आठवतं की ही सगळी परिस्थिती लोक आमच्या असेंब्लीमध्ये सुद्धा प्रश्न मांडण्याकरता या दोघांनी फार प्रयत्न केले. पण नंतरच्या काळामध्ये एक नवीन पिढी आली आणि ती अतिशय अग्रेसर अशी पिढी आहे की ते सगळे आमचे सोबर अशा प्रकारचे कार्यकर्ते होते. गणपतराव अजूनही माझ्यासारखे सोबर आहेत, ते तोडफोडचे कार्यकर्ते नाही आहेत. म्हणजे तर आनंदाच्या गोष्टी आहे की समंजसपणाने वागणारी ही कम्युनिटी आहे आणि एकदा बिघडली की त्यांचं काय सांगता येत नाही. तर माझ्या मला कल्पना आहे, मी काही ठिकाणी म्हणालो होतो की चौऱ्याहत्तर साली मी नवीन सोशल वेलफेअरचा मंत्री झालो होतो, समाज कल्याणचा. त्यावेळेस पहिल्यांदा मी बारामतीला गेलो होतो. जिथं बारामतीला मी दगडांची घरं पाहिली आणि एका दगडावर दगड, दगडा दुसरा, आणि त्याचं थोडंसं छत असलेल्या घरामध्ये ते राहत होते. पण केवढी प्रगती केली. आणि दुसऱ्या ठीक आहे सरकारने थोडी केली असेल, पण स्वतः कष्ट केल्याशिवाय त्यांनी ही प्रगती केलेली नाही. हे महत्वाचं, अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून या सगळ्या कारकिर्दीमध्ये जिथं जिथं हा समाज आहे, आज बँकेवर डायरेक्टर आहे, दूध संघामध्ये आहे, त्याच्यानंतर सहकारी क्षेत्रामध्ये आहे, साखर कारखान्यामध्ये आहे, एक ताकद अशा तऱ्हेने ती वाढत गेली आणि त्या वाढत्या ताकदीचा परिणाम राष्ट्रीय आमच्या स्टेट लेवलला त्याचा खूप परिणाम झाला. पडाळकरच्या सारखा एक कर्तृत्व प्राप्त अशा प्रकारचा नेता, त्यांची माझी चांगली भेट झालेली आहे. सांगत नाही कुणा कुणाबरोबर आले होते ते, पण ठीक आहे, दुर्दैवाने त्यांना तिकडून तिकीट मिळालं नाही. सांगलीलाही मी प्रयत्न केलेला होता, पण दुर्दैवाने झालेलं नाही त्यावेळेस. नंतर मी तर फार स्पष्ट बोलत असतो की ज्यांच्याशी मी बोललो तेही त्यांना सांगितलेलं, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कमी जास्त नाही. पण तरीही आपण सगळे एकत्रितपणानं जो महत्वाचा महत्वाची जी भूमिका घेतात ती सर्वधर्म समभावाची भूमिका आहे, यातच आपलं भलं आहे. कारण सर्वधर्म समभावाची भूमिका घेतली, सेक्युलर स्टेटची भूमिका घेतली तरच आपलं कल्याण होऊ शकणार आहे. आणि म्हणून मग सगळ्यांना कुठे ना कुठे संधी मिळते. त्या आमच्या ताई दुसऱ्या पार्टीमध्ये गेल्या होत्या थोडे दिवस, आता परत आमच्याकडे आलेल्या आहेत. त्यांना न बोलता खरं म्हणजे मेयरशिप दिलेली होती, बरोबर आहे ना? तर आमच्याकडे थोडासा जरा उशीर लागतो, पण न बोलता आम्ही करत असतो. आज वेळ कमी आहे, कारण सारखं मला ते सांगतात की कोर्टात जायचंय म्हणून ते, पण आज तुम्ही सर्वांनी ठरवलं आणि काँग्रेसला पाठिंबा दिला. मी याचा सोनिया गांधींना आणि राहुल गांधींना स्पेसिफिक उल्लेख करेन या सगळ्या ठिकाणी. आणि ज्या तऱ्हेनं तुम्ही हे प्रेम केलेलं आहे, आजच नाही तर सातत्यानं प्रेम करत आहात, याबद्दलही मी सांगेन. आणि मी तुम्हाला खात्री बाळगतो की जे जे प्रश्न असतील आपले ते मी पार्लमेंटमध्ये तर मांडेनच, पण पार्लमेंटच्या बाहेर जे करायचं असेल तेही मी करेन.
शिंदे साहेबांनी यावेळेस सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी मोठ्या संख्येनं धनगर समाज बांधव उपस्थित होते.